बाई आणि कात्राबाई ह्या तिघी बहिणी होत्या. कळसुबाई तिकडे थांबलेली.
हाच असा एक्सपिरियन्स करायसाठी आम्ही बसने आलो आहे. त्यांच्या बोलण्यावरून पण वाटतं की बिबट्या वगैरे दिसतील. अजून म्हणजे तिसरं. नमस्कार मित्रांनो, आज दुपारी 2:30ची ट्रेन पकडून डोंबिवलीवरून मी कसारा गाठला. जर तुम्ही येत असाल तर सकाळी लवकर निघाल्यास तुम्हाला अनुभव अगदी चांगला मिळेल. तर आम्ही कसाऱ्याला पोहोचलो. मी इंस्टाग्रामवर एक पोल टाकलेला की कसाऱ्यावरून आम्ही कुठे जाऊ, कळसुबाई की रतनगड. तर 60-40 झालं आहे अक्षरशः, जास्त वोटिंग आहे रतनगडला. तर मग आता आम्ही रतनगडला जाणार आहे. तर इथून आता बघू कसाऱ्यावरून कसं जायचं. जरा पुढे या, जिथे ST भेटते तिथे तुम्हाला जीप पण भेटेल ते आणि बस पण आहे. तर बघतो आम्ही बस भेटते का आम्हाला जीप कसा. आम्हाला आता इथून जीप भेटली आहे, तसा लेट होईल त्यामुळे आम्ही जीप घेतली. काय ना 150 रुपये एकाचे बोलतात, ते तुम्हाला शेंडीला सोडते.
जायचं कुठं?
रतनगडला जायचं.
रतनगडला शेंडीपासून गाड्या आहेत, बस वगैरे भेटेल.
हां हां तेच भेटेल गाडी.
भेटेल, पण लवकर गेलं तर भेटेल. नाही, आजी चेम्पल, आजी चेम्पल.
आजीचा
तिथं नका देऊ, तिथं नका देऊ, तिथं
आजी वरती दरवाजा दरवाजा, थांबा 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 थांबा.
थांबा थांबा थांबा.
शेंडीला आम्ही नाही थांबलो, थोडंसं त्यांनी पुढं सोडलं आम्हाला मुतखेल फाट्याला, मुदखेड फाटा सॉरी.
वाट बघतो आम्ही, काय लोकल गाडी भेटते का, नाहीतर ST आहे तर हो, कारण जरा गाडीचा प्रॉब्लेम येते.
ते तिकीट काढायचं.
एक बस आहे, ती बोलतात लेट होईल, कधी 8ला येते कधी 11ला रात्री, सांगता नाही येत.
माझी बॅग आहे इथं.
तिथे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्याचे काही शुल्क आहेत, एक तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. मस्त सोनंकीची फुले आणि भंडारदरा धरणाचा सनसेट एन्जॉय करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. शेवटी आम्ही दोन बाईक केल्या इथून, 200-200 रुपये एकाचे घेतले, कारण बस यायला खूप टाईम होता आता. तर हाच असा एक्सपिरियन्स करायसाठी आम्ही बसने आलोय, नाहीतर बाईक पण होत्या. आणि या साईडला भंडारदरा. खूप रात्र झाली होती, त्यामुळे रतनवाडीपर्यंत बस आणि जीप उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे आम्ही फॉरेस्टच्या दोन दुचाकी भाड्याने केल्या. ते तुम्हाला मुदखेड फाट्याच्या जवळच मिळतील. आत्ता पोचलोय आणि थोडासा रिक्स वाटतं इकडे, कारण ते त्यांच्या बोलण्यावरून पण वाटतं की बिबट्या वगैरे दिसतील, म्हणून गाईड वगैरे काय आहे का ते बघतो आम्ही. आणि मागच्या बाजूला माझ्या एक मंदिर पण आहे, पण तो आता काय दिसणार नाही, त्यामुळे बघूया. नाव काय तुमचं?
माझं बाळू खामकर ट्रेकर.
बालू, बालू ट्रेकर.
ट्रेकर.
तर बालू ट्रेकरच्या बरोबर चाललो आहे आम्ही आणि बघूया.
त्याचा कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट घे.
यांचा कॉन्टॅक्ट वगैरे घेईल मी, तुम्हाला कॅप्शनमध्ये टाकेल. तुम्हाला जर गाईड करायचं असेल तर तुम्ही जर बेसला आले तर कॉन्टॅक्ट करू शकताय ना. सर्व मिळून आम्ही काहीतरी 1000 रुपये ठरवलेत. ओके, तर ते आम्हाला ते गुफेपर्यंत सोडणार आहेत. मग तिथे आम्ही कॅम्पिंग करू आणि बघू पुढे काय कसं ते. मोबाईल
मोबाईल बी.
बाजूला बाजूला बाजूला, नीट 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 नीट. हे लाकूड लागेल. चल,
कामाची वस्तू आहे की नाही? ऑरेंज फ्लेवर.
काय मिनरल काहीतरी झेड काहीतरी आहे, रितेशने आणलाय. Thank you.
हे पाणी पिऊन घे ना.
मानो का पाणी किती घाम आलाय बघा.
किती कंप्लीट झालं आपलं? 25% झालं असेल ना?
हा, 25.
दे रे.
नाही.
जमलं तर यायचं.
मस्त निंबू पाणी बनवत आहे आमचे गाईड.
हा?
तुमचंच हॉटेल आहे ना?
हो.
हा त्यांचं हॉटेल आहे, हॉटेल मामा भाचा. यांच्याकडे भाकरीपासून सर्व खायला पण भेटतं.
हा.
कॅम्पिंगची सुविधा आहे, लिंबू पाणी, पाणी वगैरे सर्व. ही सोलंकीची फुलं आहे,
हे असं दाखव जरा एका हाताने.
सोलंकीची फुलं आहेत चारी बाजूला, तिकडे सगळे चार सगळीकडे.
इकडे दाखव ना बांध्या.
आता उद्या सकाळी बघायला भेटेल कसा व्ह्यू आहे इकडे.
मस्त वाला.
चारी बाजूनी सोलंकीची फुलं आहे आणि आम्ही चाललोय मधून.
थोडा आवाज करतो.
किती मोठा नागतोडा आहे बघा. हा आवाज करतो असा कुच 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 कुच. नंतर आमचा गाईड वालू आम्हाला रतनगड आणि आसपासच्या गडांबद्दल थोडीशी माहिती सांगत होता.
हा.
कळसुबाई आणि रत्नबाई आणि कात्राबाई या तिघी बहिणी होत्या.
अच्छा.
कळसुबाई तिकडे थांबलेली कळसुबाईच्या डोंगरावरती आणि रत्नबाई इथे थांबलेली, रागानं आलेली होती. आणि तिला शोधत शोधत हे दोघी कात्राबाई इथे बेस इथे हे साईडला आणि इथे रत्नबाई, या तिघी बहिणी होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांची अशी मोठी स्टोरी आहे ती, फेवरेट आहे.
हम्म. कलसुबाई रागाने वरती गेलता ना, मग ते वरतीच राहिलं ना.
हो, कळसुबाई रागाने होती. हो, आणि तिला शोधता शोधता या दोघी बहिणी इकडे चालल्या आल्या.
हम्म. हो हो.
तिथं गावामध्ये ना एक जणाच्या घरी म्हणजे शेतकरी होता, शेतकऱ्याला ते कळसुबाई त्या तिघी बहिणी भेटल्या होत्या.
हा. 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 हम्म.
कळसुबाई आणि तिला सांगितलं कळसुबाईला का तू हे भाणे धुंडे कर.
हम्म. हो हो.
तर एक बोलले मी फक्त कपडेच धुवेल, एक बोलले मी फक्त स्वयंपाकच करेल, पण मी नॉनव्हेज नाही करणार.
हम्म. हो हो.
तर मग आता त्यांचं ते वडील काय म्हणले, पाहुणे आले तर आपल्याला चिकन मटन करावं लागेल नाही का, मग त्याची भांडे बिंडे तुला पण बनवावं लागेल.
हम्म. हम्म. बनवावं करावंच लागेल. हम्म. हा. हा.
मग ते तसेच रागाने निघून चालले आल्या.
हा, वरती गेली ती. हम्म.
म्हणजे अशाच त्या शेतामध्ये सापडले होते तिघी बहिणी.
हो. अच्छा.
आता ऑलमोस्ट 10 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे आणि आम्हाला लागलेलं आहे शिड्या, प्रॉपर शिड्या आहेत. आता कोरीव पायऱ्या चालू झाल्या आता. आई रत्ना देवी त्या समोर दरवाजा आहे,
दरवाजा.
हनुमान दरवाजा. हा हनुमान दरवाजा लागलाय. आता काय तेवढं दाखवत नाही बसत तुम्हाला.
फटाफट टेंटची जागा शोधतोय.
जागा कमी पडते याला.
आता 4 ते 5 माणसांचा टेंट आहे आमच्याकडे आणि आम्ही फक्त आलो तिघ जण.
हे आता एक हे लाव ना ते.
ते जॉईन करतो.
तर आता सर्व आम्ही अरेंज करतो आणि शेवटला तुम्हाला दाखवतो की कसा टेंट लागलाय तो.
हे हे लाव ना.
खूप मोठे आहेत.
ऑलमोस्ट झाला आता.
लावले आम्ही टेंट लावलाय आता.
मी फोटो काढत होतो मध्ये आलो.
विंडशील्ड पण लावली आहे कारण हवा जर जास्त आहे आणि थंड थंड हवा चालू झाली आहे.
बाजून जरा मला फोटो काढू
फोटोग्राफर आणि तिकडे जर तुम्हाला दिसते का ना माहीत नाही, आज चंद्र आणि चंद्राच्या खाली ना हा पॉइंट, ह्या पॉइंटला ना झूम नाही होणार, ह्या पॉइंटला हा पॉइंट, हा ढग आहेत आणि ढगावर ना चंद्राची किरण पडतात. टेंटमध्ये आलोय आणि मस्त गरम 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 वाटतंय एकदम.
टेंट मध्ये घुसलो.
बाहेर एवढी थंडी हवा चालू आहे ना एकदम. आणि आता डबे खातोय मस्तपैकी.
चला तेलकट.
आणि यांनी काय आणलं असेल, जस्ट इमॅजिन, तुम्ही कमेंट करून सांगा काय आणलं असेल.
माझी माझी फेवरेट भाजी.
हा, कारल्याची भाजी, वा.
जरा तुम्हाला नाही आवडत, मला आवडते बघा.
हे आमचं सर्व डबे. इथपासून मी चालू करतो. ही शेंगदाणे चटणी, ही मुगाची भाजी, हे चपात्या, ही कारल्याची भाजी स्पेशल, ही शेंगदाण्याची भाजी, ही मटकी, हा सलाड, ही शेंगदाणे चटणी, चपाती. एवढं आमच्याकडे आता मटेरियल आहे जेवायला. जेवून आता आम्ही मस्त झोपतोय, आराम करतोय. उद्या सकाळी तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता. ओके, चलो, गुड नाईट. ओपन स्पेसमध्ये टेंट लावल्यामुळे रात्री टेंट खूप हलत होता, त्यामुळे तुम्ही अशा ओपन स्पेसमध्ये टेंट लावणे टाळा. सकाळचे वाजले 5 वाजतील आता आणि फुल विंड चालू आहे चारी बाजूला. हवा स्टार्टिंगला नव्हती, स्टार्टिंगला चालू नव्हती, पण हळूहळू अशी वाढत गेली ना फुल, तर पूर्ण धरून ठेवायला लागतं. ते झोपलेत, त्यांना उठवतो आणि मग नंतर टेंट बंद करून आम्ही जातो. टेंट खोलून झाला आमचा सर्वांचा. एवढी हवा चालू आहे ना अक्षरशः.
तुम्ही येत असाल तर
जॅकेट
जॅकेट नंतर स्वेटर घेऊन या, आता नका या.
पॅकेजिंग जर मोठीच झाली आहे, फटाफट पॅकेज केला. आता हा सर्व व्ह्यू.
आता सनराईज होणार आहे आणि हा तुम्ही बघताय ना पूर्ण, तुम्हाला हरिश्चंद्रगडवरून पण माझा जर तुम्ही व्लॉग नसेल बघितला, हरिश्चंद्रगड सेम भंडारदरा भंडारदराचा डॅम दिसतोय आणि हा पण भंडारदराचा dam, lake view. Sunset capture करतोय आणि माझ्या ॲक्शन कॅमेराचा थोडासा फायदा झाला आहे, कारण आता ना इथे लोखंडाचे पोल्स लावले, त्याच्यामुळे ना हा माझा कॅमेरा इथे चिटकतो आणि आम्हाला हा व्ह्यू कॅप्चर करायचा आहे. जो मेन रीलवर काय व्हायरल झाला आहे तो स्पॉट आहे आणि इथं आता सर्वजण रील बनवत आहेत. मी पण एक ट्राय करतोय, बघूया कसा. सूर्योदय पाहून आम्ही त्र्यंबक दरवाजाकडे प्रस्थान केले. आम्ही आता टॉपवर चाललोय आणि रस्त्याला आम्हाला शंकराची पिंडी दिसलेली आहे. एक छोटंसं नंदी आहे
पिण्यासारखे.
आणि कुंड इथे. हा, तर सांगायचं राहिलं, आम्ही चाललोय. तिथे एक सपाट सपाट भाग दिसतो आणि एक टोक दिसतो. आता त्याला काय बोलतात ते मला काय माहीत नाही, कारण मी फर्स्ट टाइम रतनगडला आलो. तर मला जसं माहीत होईल किंवा मी व्हॉइस ओव्हर पण करू शकतो.
पूर्ण लास्टपर्यंत अशा रेलिंग गेलेल्या आहेत लास्टपर्यंत. एक प्रकारे असा व्ह्यू घेऊ शकतो या साईडचा पूर्ण भंडारदरा डॅम. ओके, इकडे सनराईज झाला आहे आता जस्ट. आणि ही रेलिंग बघा, दोन रेलिंग पूर्ण पडलेल्या आहेत. म्हणजे डोंगरापासून दगड पडत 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 असं भूस्खलन झालेलं आहे पूर्ण. पूर्ण पूर्ण डोंगर फुलांनी भरलाय. आता खूप असे फोटोज काढले, व्हिडिओ काढले, मस्त सन व्हिटॅमिन डी पण भेटतंय. आणि आम्ही चालत चाललोय चाललोय खूप तिकडे. आता जस्ट पोचलो आता आम्ही. आणि हा बघा नजारा. हा पॉइंट आहे. इथे 2-3 फोटो काढले आम्ही. मस्त गवत गवत असा पांझरला एकदम पूर्ण. आणि आता पुढे चाललो वरती. वरती काय टॉप आहे का बघूया. किती कॉर्नर कॉर्नरमधून जायला लागतं. आता आलोय वरती, एकदम तिकडं होतो तो पॉईंट आहे ना, तो पॉईंट तिकडे होतो. तर आता चालत चालत हळूहळू. त्र्यंबक दरवाजापासून 5 ते 10 मिनिटाच्या ट्रेकनंतर आम्ही खडताल असलेल्या आरपार भगदाड म्हणजे नेंडकडे पोचलो. रतनगडच्या या आरपार भगदाडला नेंड म्हणून ओळखला जातो. मला वाटलं काय मंदिर बिंदिर आहे काय?
लेकिन ये तो वो वाला है.
दोन साईडला विभागणारा हा गुफा टाईप आहे. ओके, ही पूर्ण गुफा अशी. आणि आता आम्ही चाललो टॉप, बघू वरती काय आहे काय. थोडा अवघड पार्ट आहे, पण हा रतनगडचा टॉप आहे.
मला काही आयडिया नाही, असू पण शकतो, पण रितेश बोलतोय का तो हरिश्चंद्रगड आहे. असं वाटतं मला हरिश्चंद्रगड तो, पण कारण आम्ही तिथून ना सनराईज बघितला होता आणि त्यानुसार असं वाटतंय का तो हरिश्चंद्रगड असू शकतो.
कारण माहिती आहे का?
तिकडे त्र्यंबक दरवाजा आहे, तर आता आम्ही तिकडे जात नाही, आम्ही तिकडूनच आलो. तर आम्ही ह्या साईडून जातो आता, गुफेच्या ह्या साईडून. आणि या साईडला कुठला दरवाजा बोलला रे?
कल्याण दरवाजा, हनुमान दरवाजा.
हां, या साईडला कल्याण दरवाजा. हे मग कल्याण दिसेल. काकडी सोलतोय रितेश, बरोबर सोल ना. कुंड लागलेला आहे, वरतून दिसत होतो मला हा कुंड. पाणी आहे, स्वच्छ आहे, पण तो जो आम्ही तिथे काकडी घातली तो बोलला इथलं पाणी पिऊ नका. पुढे गुहा आहे, तिकडे तिकडे चांगलं पाणी आहे. मलाच माहीत नाही. माझं असं आम्ही इथंच असं फिरत होतो आणि ना जस्ट आमचं लक्ष गेलं तर इथे ना इथे एकदम छोटीशी पिंड आहे, एकदम छोटीशी पिंड आहे. ओके, आता हे कोणाला दिसली ना कोणी पाय पण देऊ शकतात. ओके, तर आता आम्ही ना इथं साफ करतो पूर्ण, इथं पूर्ण दगडं लावतोय असे, म्हणजे लोकांना समजेल की इथे एक छोटीशी पिंड आहे. ओके,
हर हर महादेव. प्रत्येक दगडावर
असे रस्त्याला ना असे छोटे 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 पिंडसारखं आहे कोरलेत, पण ते तुम्ही लक्ष द्या, पाय वगैरे देऊ नका.
कोरले.
आता तर कोणी चुकून पाय देऊ शकतो, कारण ते ना एकदम दगडामध्येच आहेत रस्त्याच्या, तर होऊ शकतो त्याच्यामुळे.
हा अजून एक कुंड लागला या साईडला, पण हा पूर्ण सुकलाय. तिथून काहीतरी रस्ता आहे रे, बघ रित्या उतरलं असतं. खूप म्हणजे असे बंचमध्ये कुंड लागलेत. आणि हा मला ना हे वाटतं कारण तिकडून ना, तिकडून पाणी, सॉरी तिकडून जर पाणी आलं ना ह्या कुंडामध्ये येईल, तिकडून मला की ह्या कुंडामध्ये, नंतर तिकडून ह्या कुंडामध्ये, नंतर असं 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 करून असं झिरपेल, तिकडून तिकडून असा एंट्री. ओके, असं आहे. फायनली आम्ही येऊन पोचलो आहे कल्याण दरवाजावर. तर तुम्हाला आतमधून दाखवतो.
आपल्या बघून ते येतील, त्यांना पण यायचं आपल्या जाऊ.
हा, इथे फोटो गेला, ग्रुप फोटो घ्या ना आपण.
कल्याण दरवाजा पाहून झालेला आहे. ओके, आता आम्ही चाललेलो पुढे. कुठे ते ना माहीत, मला वाटतं असं वाटतं हनुमान दरवाजा, गणेश दरवाजा आणि हनुमान दरवाजा बाकी आहे. तर चालता चालता आम्हाला अजून एक, अजून म्हणजे तिसरा, चौथा का पाचवा कुंड, आणि हा प्रॉपर पाणी आहे का. तर एकदा मी चेक पण करणार याच्यामध्ये मासे आहेत का, बघूया. रात्री ज्या मार्गातून आम्ही खाली वरती आलो ना त्याच मार्गाने परत चाललो आहे. तिथं आम्हाला लागतो हनुमान दरवाजा. आता जो इथून आलो आपण तो हनुमान दरवाजा रात्री दिसला नसेल तेवढा.
काल पण इथूनच गेलो आम्ही रत्नाईचे ते इथून. इथे बेस कॅम्प आहे, गुफा आहेत, ते टेंट लावायला आम्हाला जागा नाही मिळाली म्हणून आम्ही पुढे गेलो. हनुमान दरवाजाच्या साईडूनच आम्ही आता खालती उतरतोय, जिथून आम्ही काल आलो. आता उतरतोय आणि आम्हाला लागलेले आहेत माकडं. काल याच रस्त्यातून आलोय आम्ही, <laughs> आठवत नाही कारण रात्री असताना ना काय कुठे पाय देतो म्हणून समजत नाही.
दाखवताना
एक गोष्ट अजून बाकी आहे तुम्हाला दाखवायची, तो म्हणजे रतनगडचा खालचा मंदिर आहे, शिवमंदिर आहे, तो पण दाखवायचं तुम्हाला.
दगड.
पण दगडामध्ये कोरलेला आपला अंबरनाथचा कसं शिवमंदिर आहे ना तसा, तो पण दाखवायचा आहे. खालून जर बघतोय ना तर आम्ही गेलो होतो.
हे रतनगडचं कोण कुठलं आहे?
ए आताच झाले रे, आता
हाँ, अभी अभी हुआ है, कुछ देर, एक हफ्ता भी नहीं हुआ है.
फायनली आम्ही पोचलेलो आहे खाली.
चला 12 पर्यंत खाली पोहोचलो असं ठरलंय ना पोहोचायचं.
बरोबर झालं ना? म्हणजे आता 11:30 वाजलेत आणि आता आम्ही जाणार आहे. तो मंदिर दिसतो का तुम्हाला? तो मंदिर दाखवणार तुम्हाला. अजून थांबा थांबा, मंदिर भारी आहे. आता आम्ही आलो आहे अमृतेश्वर देवस्थान रतनवाडीमध्ये.
अमृतेश्वर मंदिर हे रतनवाडी गावात असलेलं अत्यंत प्राचीन आणि सुंदर मंदिर. ते हेदबंदकालीन सुमारे 1200 वर्षापूर्वीचं मानलं जातं. मंदिराचं बांधकाम काळ्या दगडात झालेलं असून त्यावर अतिशय बारक्या आणि नाजूक कोरीव कामाची सुंदरता दिसते. हे मंदिर भगवान शिवाला अर्पण आहे आणि रतनगड ट्रेकचा हा सुरुवातीचा पॉइंट म्हणून ओळखला जातो. पावसाळा आला की भंडारदरा धरणाचं पाणी चढतं आणि हे मंदिर जणू निसर्गाच्या कुशीत विसावल्यासारखं 6 महिन्यासाठी पाण्याखाली हरवून जातं. कोरीव काम बघा.
काय कलाकृती आहे बघ.
इथून आम्हाला भेटले एक पिकअप टेम्पो आणि त्याच्यामध्ये आम्ही चाललो आहे. 1400पर्यंत आम्ही सेटल केलं आहे शेंडीपर्यंत. आणि शेवटी आम्ही बसमध्ये बसलोच. आमचा Ratnagad trek कंप्लीट झालेला आहे. खूप खडतर प्रवास होता, पण मजा आली. याच गोष्टीची मजा असते.